साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. तुझ्यासवे सारे हवे चा पुढचा भाग घेऊन आली आहे. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीचे पार्ट ऐकून घ्या. सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग 18. त्या एका सकाळी मुग्धा जरा जास्तच खुश होती. नाश्ता करता करता तिचं गाणं गुणगुणं चालू होतं. पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया. मनापासून गाणं म्हणत श्रीरामच्या आठवणीत रमलेली मुग्धा. सो सो तारों से भर के ये दामन, ले चल मुझे कहीं दूर, पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया. गाण्याच्या या ओळी गाताना हाताचं विमान करत श्रीरामच्याच विचार विश्वात हरवलेल्या तिने स्वतःभोवती गिरकी घेतली. त्या क्षणी नेमकाच श्रीराम किचनमध्ये आलेला. त्याने तिला असं करताना पाहिलेलं हे पाहून ती पटकन किचनकडे तोंड करत वळली. तिचा बहुतेक कांदा कापायचा चाललेला आणि ती तो कापण्यावर लक्ष केंद्रित करू लागली. तसा श्रीराम हळूच तिच्या पाठीमागे आला. मुग्धा, आज खूप खुश दिसते आहेस, काय कारण आहे मला तरी कळू दे. काही नाही, ती तिच्या हृदयाची वाढलेली स्पंदनं सावरत म्हणाली. पण त्याने मात्र तिला जवळ खेचत पाठीमागून मिठीत घेतलेलं आणि त्या क्षणी तिच्या रोमरोमात एक शिरशिरीच आली. पुढच्या क्षणी त्याने तिच्या गालावर किस केला तशी ती कांदा कापता कापता स्तब्धच झाली. तिच्या अंगावरून पुन्हा एकदा सरकन शहारा जो उमटून गेला होता. हा असा नाहीत कापत कांदा मुग्धा, सांगू कसा कापायचा? हे बघ, हा कांदा असा पकडायचा आणि सुरी ही अशी, म्हणत तिचा हात हातात पकडून त्याने तिच्या हातातल्या सुरीनेच कांदा क्षणार्धात सर सर कापलाही. हे सगळं करताना त्याचा गाल तिच्या गालाला स्पर्श करत होता. या सगळ्यात त्याने कांदा कधी कापला ते तर तिला कळलंच नव्हतं, कारण त्याच्या त्या स्पर्शात ती क्षणभर हरवलीच होती. कळालं कसा कापला? नाही नाही, ओके, आपण पुन्हा एकदा ट्राय करू ना कांदा कापायचा. तसंही आपल्याकडे भरपूर कांदे आहेत. तो असं म्हणाला तशी ती हसू लागली. काही नको, ती हसतच त्याच्याकडे वळली. बाजूला काढलेला डबा खाली ठेवला आणि त्याच्यावर उभी राहू लागली. अगं काय करत आहेस, पडशील म्हणेपर्यंत डब्यावर चढून त्याच्या अगदी चेहऱ्यासमोर आली.
पडेल कशी तू सोबत असताना, त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. आणि आता मात्र तो निशब्द झाला. एवढ्यात तिनं त्याच्याही नकळत त्याच्या गळ्यात दोन्ही हात टाकले आणि त्याला जवळ खेचलं. Shriram, I love you so much, त्याच्या अगदी जवळ एक डोळ्यात पाहत ती म्हणाली. आणि यावेळी ती किती इमोशनली बोलत होती हे लगेच कळत होतं, कारण तिच्या डोळ्यात ते दिसत होतं. त्याने मिश्किलपणे प्रश्नार्थक डोळ्यांनीच तिला विचारलं. म्हणतच ती त्याला घट्ट बिलगलीही. ती त्याच्याशी खूपच जवळीक साधू पाहत होती, त्याला स्वतःकडे खेचत होती. तिचं असं वागणं पाहून तोही क्षणभर हरवूच लागलेला, पण भानावर येत तिला म्हणाला, मुग्धा काय करत आहेस? काय झालंय आज तुला? मला नाही माहीत श्रीराम, पण मला तुला आता हरवायचं नाही, म्हणत ती त्याच्याभोवतीची पकड आणखी घट्ट करत त्याला बिलगली. त्याला तिचं वागणं आता कळू लागलेलं, पण त्याने विषय बदलला. बरं मुग्धा, ऐक ना, एक गुड न्यूज आहे. तुझा पासपोर्ट आणि व्हिसा आलाय. वेद घेऊन येतोय आज. आणि हो, नेक्स्ट वीकमधली फ्लाईट बुक केली आहे समरने. काय बुकसुद्धा केली? पण कशाला? मी म्हणाले ना मला नाही जायचंय तुला सोडून. ते आता स्वतःच बाजूला होत म्हणाली, मुग्धा अगं वेडीस का? अगं मला इथून हलता येणार नाहीये निदान 2-2.5 वर्ष तरी. शिवाय माझे वेगळे प्लॅन्स आहेत मुग्धा. आपल्याला असं लगेच लग्न कसं करता येईल तूच सांग. यात साधारण 3 ते 4 वर्षही जाऊ शकतात. I am frankly telling you. मी आत्ताशी 23 वर्षाचा आहे आणि तू फक्त 16ची आहेस. माझं ऐक, तू भारतात जा, तिथं जाऊन तुझं शिक्षण पूर्ण कर आणि मी तिकडं आल्यावर बघू मग काय ते. मग मी इथंच राहते ना, इथे करते शिक्षण पूर्ण तुझ्यासोबत राहून. अगं मुग्धा, तुला भारतात जाऊन शिक्षण घ्यावं लागेल की नाही? जर तिथं तुला IPS किंवा पोलीस इन्स्पेक्टर बनायचं आहे और what ever तुला जे काही बनायचं आहे. मला नाही बनायचंय काहीही. जर तुझ्यापासून दूर जायचंय, मी 3-4 वर्ष तुझ्यापासून दूर राहायचं मला नाही जमणार. मुग्धा, आता तू हट्टीपणा करत आहेस. हो करते मी हट्टीपणा, तुझ्याच समोर करणार ना, आणखी कोणी आहे का? म्हणत ती सरळ चिडून निघून गेली. मुग्धा, मुग्धा, तो हाक देत तिच्या मागं गेला, पण तिनं बेडरूममध्ये जात स्वतःला कोंडून घेतलं. असेच दिवसामागून दिवस जात होते. तिला अधूनमधून तो समजावत राहायचा, पण तिला समजावणं दिवसेंदिवस कठीण होत चाललेलं.
तिच्या जागेवर ती बरोबर असेल कदाचित, पण तिला तिचं हित कळत नव्हतं म्हणून श्रीराम तिचं हित पाहणाऱ्यातलं नव्हता असं नव्हतं. त्यात व्हिसा, पासपोर्ट आलेले आणि तिकीट्सही कन्फर्म झालेले आणि जायचा दिवसही जवळ येत होता. अखेर तिचा जायचा दिवस जवळ येऊ लागलेला आणि ती त्याचं काहीच ऐकेना झालेली पाहून श्रीराम तेव्हापासून जरा तिच्यापासून दूरच राहू लागलेला. जाणून बुजून तो एक्स्ट्रा वर्क करत राहायचा, घरी कमी राहायचा. आणि त्या दिवशी अचानक प्राची घरी आली. ती त्याची गर्लफ्रेंड आहे आणि ते लवकरच लग्न करणार आहेत ही बातमी त्याने तिला दिली तशी ती कोलमडली. त्या दिवशी ते दोघं जवळजवळ अर्धा पाऊण तास त्या बेडरूममध्ये होते. खूप त्रास झालेला तिला या गौप्यस्फोटाने आणि त्याचं अचानक सुरू झालेलं तुटक वागणं, त्याचा त्रास तर वेगळाच होता आणि त्यासाठीचं त्याचं एक्सप्लेनेशन तर पटण्यासारखं अजिबात नव्हतं. मग का तो इतका जवळ आला? त्याचं लग्न आधीच ठरलेलं तरीही असं का वागला तो माझ्याशी? या विचाराने तिला वेड लागायची वेळ आलेली. अखेर आता आपल्याला इथं राहायलाच नको या विचाराप्रत आली. त्या कारणाने तिने भारतात जायलाही होकार दिला. पण श्रीरामच्या अशा दुटप्पी वागण्याचा तिला राग आलेला आणि म्हणून ती त्याचं नावही काढलं तरी चिडायची. नंतर नंतर तर ते दोघंही एकमेकांशी बोलत नव्हते. ज्या दिवशी ती भारतात परतणार होती त्या दिवशीही तो तिला सोडायला आला नाही. जणू काही त्याची कोणी नव्हतीच. वेदला पाठवलं सोबत. का श्रीराम, का इतकं कठोर का वागलास? त्यापेक्षा त्या लोकांपासून वाचवलं नसतंस तरी बरं झालं असतं एक वेळ, कारण तू दिलेली ही शिक्षा माझ्यासाठी जास्ती मोठी होती. त्या लोकांच्यातल्या खराब आठवणी माझ्या मनातून पुसल्या तू आणि हे नवीन दुःख, नवीन सल माझ्या पदरात टाकलीस का प्रेमभंगाची? मी तुला विसरायचा प्रयत्न करते, कसं सांगू, मला जमत नाही ते. श्रीराम, तुझ्यापासून दूर राहायचं, तुझा विचारही करायचा नाही असं मी ठरवत असताना आता काय गरज होती फोन करायची? आणि केलास तर असं बोलून फोन कट केलास. माझ्या मनाला किती यातना होत आहेत तुला नाही समजणार. सकाळचा अलार्म वाजू लागला तसा तिने फोन घेऊन पहिला अलार्म बंद केला. पहाटेचे 5 वाजलेले, म्हणजे रात्रभर आपण झोपलोच नाहीये. तिनं न राहून श्रीरामचा काही मेसेज आलाय का पाहिलं, पण त्याचा त्यानंतर काही मेसेज नव्हता. ती सरळ फोन तिथंच सोडून उठली आणि जॉगिंगला गेली. मुग्धा नेहमीसारखी कॉलेजला तर आली, पण तिचा आज चेहरा फ्रेश वाटत नव्हता. यशने पाहताच विचारलं, हे मुग्धा, are you okay? झोपली नाहीस का रात्री? अगं एवढा पण अभ्यास करू नको, तूच होणार आहेस IPS, मला माहिती आहे.
बरं बरं, खूप झालं, चल लेक्चर सुरू होईल, ती हसत म्हणाली. हो, तू नाही सुधारणार आहेस मुग्धा, ती हसत बोलली म्हणताना तोही हसतच तिच्या मागोमाग निघाला. आजचं लेक्चर झाल्यावर कधी नव्हे ते मुग्धा यशसोबत कॅन्टीनमध्ये आलेली. त्यांनी नेहमीसारखंच आजही विचारलेलं आणि आज पहिल्यांदाही ती हो म्हणालेली. मुग्धा, आज बरी आहेस ना? चक्क कॅन्टीनमध्ये आली आहेस माझ्यासोबत? यशनं विचारलं. हो आली आहे, मी ठरवते आता असं नाही राहायचं. असं म्हणजे ग? हेच असं सॅड सेंटी. ओ हो का, कळलं तुला, व्हेरी गुड, चांगलं आहे की मग, आवडलं हा मला. बोल काय घेणार आहेस? एक समोसा आणि कॉफी. ओके डन, मी आलोच घेऊन, म्हणत तो निघून गेला. तो निघून गेला आणि तिची स्पंदनं अचानक मंदावली. ती तिचं मन भलतीकडे लावायचा प्रयत्न करत होती, पण आज तिला श्रीरामची आठवण खूप तीव्रतेने येत होती. मनाच्या कोपऱ्यात खोल खोलवर तो रुतून बसलेला. त्याची ती वेड लावणारी खळी तिला ती मिस करत होती. त्यामुळे यश चांगला मुलगा असला तरीही तिला श्रीरामची जागा त्याला देताच येणार नव्हती. मनात काहीतरी मिसिंग वाटत होतं, परिपूर्ण असं वाटतच नव्हतं. एवढ्यात कॅन्टीनमध्येच लागलेलं गाणं कानावर येत होतं. इंदुरियों ने नजदीकियों से सौदा कोई कर लिया, हो छुप के निगाहों ने दिल से इश्क का वादा कोई कर लिया, मैं वारी जावा मैं वारी जावा, साथों की होया वे कसूर वे. ते गाणं कानावर पडलं आणि ती पुन्हा हरवलीच होती त्या आठवणीत. एवढ्यात समोसे आणि चहाचा ट्रे घेऊन यश समोर आला. पाहतो तर ती आठवणीत गुंग होती. ओय होय मिस, कोणाच्या आठवणीत हरवलाय? गरमागरम समोसा खा, नाही तर गार होईल. हो श्रीराम, तिच्या तोंडून चुकूनच गेला. ओय श्रीराम कोण? मी यश आहे. माझं नाव विसरलीस की काय? हो रे यश. काय खरंच विसरलीस? नाही रे, म्हणत त्याला एक फटका मारला आणि हसतच समोसा खाऊ लागली. ती आज वेगळीच वागते हे त्यालाही समजत होतं, पण त्याचं कारण काय हे मात्र तो समजलेला नव्हता. पण जे आहे ते चांगलं आहे समजून ती आपल्याशी नॉर्मल वागते यातच यश खुश होत होता. दिवसामागून दिवस जात होते आणि मुग्धाची आणि यशची छान मैत्री झाली होती. तिचा अभ्यासही नेहमीप्रमाणे चालूच होता. श्रीरामला विसरण्यासाठी ती यशसोबत जास्तीत जास्त राहायची. त्याच्याशी आता तिची चांगली मैत्रीही झालेली, पण तिच्याकडून ती फक्त मैत्रीच होती, यापेक्षा जास्ती काही नव्हतं, कारण ती जागा आता तिला कोणाला द्यायचीच नव्हती.
एव्हाना श्रीरामने प्राचीसोबत लग्नही केलं असेल अशी तिची खात्री होती. पण कधीतरी तिला तो आणि त्याची ती स्माईल आठवून मनाच्या तारा छेडल्या जायच्या. पाठोपाठ न जाणारी सल मनात सलू लागायची. तो ऑगस्ट महिना असेल. समर 8 दिवसांसाठी येणार होता. निमित्त होतं रक्षाबंधन. मुग्धाही यावेळी अतिशय खुश होती. पहिल्यांदा भाऊ म्हणून समरला ती राखी बांधणार होती. शिवाय तिचा बर्थडेही होता, 17वा बर्थडे. बरोबर 1 वर्ष झालेलं त्याच दिवशी तिचा बाप म्हणवणाऱ्याने तिला असं एका अनोळखीच्या स्वाधीन केलेलं आणि अजाणतेपणी ती दुबईत पोचली होती. पण आता त्या कडू आठवणी आता मनातून हळूहळू पुसत चाललेल्या. आई आणि समरसाठी जगायचं हाच विचार घेऊन ती पुढे जात होती. पुसत नव्हत्या त्या, होत्या फक्त श्रीरामच्या आठवणी. पण त्यालाही काही इलाज नव्हता. आताही समरला आणायला ती स्टेशनवर पोहोचली. तिला यायला जरा वेळच लागलेला. समर तिला कॉल करावा या हेतूने मोबाईल हातात घेणार तोच ती पाठीमागून भो करत आली. ओह मुग्धा, काय हे, एवढा मोठा मिलिटरी मॅन घाबरला? ती खळखळून हसत होती. ओह, तू खूप मोठी लागून गेलीस ग, मला घाबरवणारी, म्हणत त्याने तिचा कान पकडला. सोड ना दादा, कान दुखतोय ना रे. पण आता मला गिफ्ट हवंय हा, मी मागेल ते. ओ काय हवंय मला तरी कळू दे. बघ हा, विचार करून सांग, जमलं नाही तर बोलणार नाही. अरे असं आहे तरी काय, सांग तरी. मला वहिनी हवी आहे, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण. मुग्धा, काही काय वेडी आहेस का? मी असं बाहेर असतो, आणखी कशाला उपद्व्याप वाढवायचा? ए दादा, उपद्व्याप काय, आईला तर वाटतं ना रे आपल्याला सून हवी. ए मुग्धा, तू आधी सांग, मला घरी नेणार आहेस का इथंच बोलत बसणार आहेस? अरे हो, चल चल, म्हणत त्याला ओढतच ती पार्किंगकडे निघाली. आणि काय काय म्हणतो यश? तो काय म्हणणार आहे, चालू आहे घर ते कॉलेज आणि कॉलेज ते घर आणि फक्त अभ्यास. मुग्धातला हा बदल समरच्या चांगलाच लक्षात येत होता. ती खूप कॉन्फिडंट झालेली. आणि श्रीरामचा फोन आला होता का ग? त्याने फोन नंबर घेतला होता तुझा? त्याने विचारताच ती एकदम शांत झाली. नाही, तू चल ना, लेट होतोय घरी जायला, म्हणत ती पटकन वेग वाढवत स्कूटीकडे आली आणि स्कूटी काढू लागली. श्रीरामचं नाव निघालं की तिचं वागणं आताही समरच्या लक्षात आलं. काय झालंय काय यांच्यात? तो काही सांगत नाही आणि ही त्याचं नाव जरी घेतलं तरी अशी वागते. 6 महिन्यांनी माघारी येणार आहे तो, तेव्हा विचारावं लागेल असं दिसतंय.
दादा बसतोयस ना? मुग्धा स्कूटी सुरू करत म्हणाली. हो आलो आलो म्हणत तो तिच्या मागे बसला आणि मुग्धा त्याला घेऊन घरी जायला निघाली. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया, श्रीराम परतण्याचे चिन्ह दिसत आहेत. श्रीराम माघारी परतल्यानंतर मुग्धा आणि श्रीराममध्ये परत पहिल्यासारखं होईल का? बघूया काय होतंय. त्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.